नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केंद्रीय अर्थसंकल्प तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार आहे, पण त्या अगोदर आर्थिक सर्वेक्षण, इकॉनॉमिक सर्वेक्षणाचा अहवाल सुद्धा हा सादर केला संसदेसमोर आणि त्यात खूप संकेत वेगवेगळ्या पद्धतीचे दिले गेलेले आहेत. आर्थिक सर्वेक्षण अहवालात नेमकं काय म्हटलेलं आहे आणि अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये नेमकी अपेक्षा काय व्यक्त केली जाते, आपण चर्चा करतोय अर्थ विषयक अभ्यासक आणि पत्रकार संजय जोग यांच्यासोबत. संजय, खूप स्वागत आहे मॅक्स Maharashtra मध्ये. एकतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल, त्या जीडीपीचा रेट किती दाखवला गेलाय, शेअर बाजाराच्या संदर्भामध्ये काही संकेत दिले गेलेले आहेत आणि दुसरं म्हणजे अर्थसंकल्पामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टीवर फोकस केला जाणार आहे. एकतर टॅक्स स्लॅब मध्ये सुधारणा हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्याला दिसतो, याची चर्चा होते.
आपण पहिलं सुरुवात करूया ह्या म्हणजे मोदी सरकार किंवा आता ज्याला एनडीए सरकार म्हणतात, म्हणजे आता वारंवार स्वतः मोदी, अमित शहा हे सगळे आता बीजेपी प्रणित एनडीए सरकार म्हणतात. त्यामुळे ह्या एनडीए सरकारनी दोन हजार तेवीस चोवीसचा बेसिकली आणि त्यानंतर म्हणजे हा इकॉनॉमिक सर्वे आज मांडला निर्मला सीतारामन यांनी. तीन चार गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीसला ज्या आपला इकॉनॉमीचा ग्रोथ असेल, ज्याला जीडीपी ग्रोथ म्हणतात, तो साधारण सहा पॉईंट पाच ते सात टक्के असेल. अनडाऊटेडली देशात म्हणजे आपल्या सबंध जगामध्ये बघितलं तर सगळे देश काही मायनस होते, काही आता वर यायला लागले एक पॉईंट पाच, दोन पॉईंट तीन, तीन वगैरे पर्यंत. चायना आपल्या मागे असणार आहे. अशा ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, तर भारताचा जो हा ग्रोथ रेट आहे हा नक्कीच एक सिल्वर लाइनिंग असेल, नंबर एक. दुसरं, त्यांनी असं सांगितलं की आजच्या याच्यामध्ये हे सर्व करत असताना सुद्धा की एकूणच ह्या सबंध याच्यामध्ये ऍग्रिकल्चरच्या ज्या एकूण जो सेक्टर आहे त्याच्याकडे आम्ही प्रकर्षाने जास्ती बघतोय, कारण आता जो पाऊस येणार होता त्याच्यामध्ये डेफिसिट असे सांगण्यात येत होतं, पण आधी वेदर ब्युरोनी सांगितलं होतं आपल्याकडे यावेळेला एकशे सहा टक्के पाऊस असेल. त्यामुळे एकूणच खरीपाची ग्रोथ आणि येणाऱ्या रब्बी सीझन हे बघता there will be a resilient agriculture. शेतीमध्ये डेफिनेटली म्हणजे आणखीन ग्रोथ झालेली दिसेल आणि पर्यायाने त्यामुळे त्याच्या अलाइड ऍक्टिव्हिटीज मध्ये सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह असे परिणाम दिसतील. तिसरा महत्वाचं म्हणजे काय आहे की आपल्या भारतामध्ये आता अनएम्प्लॉयमेंट रेट हा रेकॉर्ड वाढलेला आहे, पण सरकार सतत काय सांगताय की एम्प्लॉयमेंट आम्ही जास्ती दिल्या, त्या ज्या आहेत त्याला आपण म्हणू शकतो इन डिस्गाईज किंवा इन्फॉर्मल सेक्टर शेतीमध्ये वाढलेल्या आहेत, ज्या स्किल बेस्ड आहेत त्या अजूनही एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटी नाही, त्याच्यावर अजूनही कन्स्ट्रेंट आहेत. त्यामुळे असं एक आश्वासक चित्र इकॉनॉमिक सर्व्हे सांगतं की आम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधावर भर देतोय, त्यानंतर आम्ही वेगळ्या मॅन्युफॅक्चरिंग असेल, I T I T S असेल, आणि मग त्याचबरोबर गिग म्हणतात म्हणजे बांधकाम क्षेत्राने रिलेटेड येण्यासाठी जे आम्ही चढावा आणि बढावा देतोय, त्यामुळे फॉर्मल सेक्टरमध्ये सुद्धा ज्या जॉब्स आहेत ते वाढतील. आणि आणखीन एक शेवटचं सांगतो, हे सर्व करत असताना परत सरकारचं असं म्हणणं आहे की हे सर्व करत असताना सुद्धा आमची जे ध्येय आहे पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत पोचायचं, त्या दृष्टीने ही सगळी आम्ही पावलं उचलतोय आणि त्याचंच प्रतिबिंबित्व किंवा प्रतिबिंब इनफॅक्ट हे आजच्या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये दिसतं. हा आजचा आजचा विषय झाला. याच्या पुढे जाऊया आता.
अगदी अगदी नऊ कोटी साधारणतः डायरेक्ट टॅक्स भरणाऱ्यांची संख्या आपल्या देशामध्ये आहे आणि या नऊ कोटींपैकी जास्तीत जास्त जी संख्या आहे ती पगारदार नोकर वर्गाची आहे.
हे हे करत असताना
मग असं असताना टॅक्स स्लॅब मध्ये सुधारणा, टॅक्स स्लॅब मध्ये आणखी काही बदल करण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आणि काही तज्ञ असं म्हणतात की वारंवार टॅक्स स्लॅब मध्ये बदल करणं हे काही अर्थव्यवस्थेसाठी चांगलं नाही.
नाही नाही मनोज, आधी मुळात लक्ष दिलं पाहिजे, वारंवार केलेलेच नाहीये, प्रॉब्लेम तोच आहे. मेन जे आता मोदी सरकारकडनं किंवा आता एनडीए सरकारकडनं अपेक्षित आहे ते जे वर्किंग क्लास आहे त्यांनाच ह्यामध्ये रिलीफ मिळेल का? बेसिकली मुद्दा तोच आहे. अडीच लाखापर्यंतचं एक्झम्पशन लिमिट, त्यानंतरचं पुढचं लिमिट, आणि मग ह्याच्यामध्ये वाढ होणार का, याकडे आता खरं तर जो वर्किंग क्लास आहे किंवा मिडल क्लास आहे तो आता आशेने बघतोय. त्यामुळे खरं तर उद्याच्या ह्या अर्थसंकल्पात इन्कम टॅक्स रिबेट किंवा रिलीफ हा महत्वाचा इश्यू आहेच. आणि ज्या पद्धतीने आता सरकार हे स्वतःच्या मेजॉरिटीमध्ये नसताना बीजेपी पर्टिक्युलरली दोनशे चाळीस वर जी लटकलेली असताना एनडीए ला जवळ घेऊन जाते, आणि ते बघतोयस तू, ते आता आज त्यांनी क्लिअर करून टाकलं. ज्या आशेने म्हणजे बेसिकली नितीश कुमार गेलेले होते तिथे स्पेशल स्टेटस मिळाला, आज क्लिअर करून सांगितलं शक्य नाही. तोच एकूण जो जो म्हणजे एकूण जे इंडिकेशन आहे ते सुद्धा तमिळ बेसिकली आंध्र प्रदेशकडे सुद्धा तसंच एकूण जे चित्र असेल असं एकूण उभरतच दिसतंय. पण अशा वेळेला अलाईज ज्या पद्धतीने डिमांड करतायत त्यामुळे ह्या टॅक्सच्या एक्झम्पशनच्या संदर्भात किंवा स्लॅब वाढवण्याच्या संदर्भात सुद्धा त्या अग्रेसिव्ह असतीलच. आणि त्या संदर्भात आता उद्या निर्मला सीतारामन काय घोषित करतात याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझा नुसतं
मला मला याच्या संदर्भात आणखी एक प्रश्न विचारते संजय, की हे एनडीए सरकार आहे निश्चितपणे, जरी ते बीजेपी प्रणित एनडीए सरकार म्हणत असतील तरी नितीश बाबू आणि चंद्राबाबू या दोन बाबूंच्या मदतीनं हे सरकार तग धरून आहे. पण मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आपण पाहिलं की ज्यातून जो संदेश झालाय की अजूनही एनडीए समोर नरेंद्र मोदी आणि अमित शहा एकूणच भाजप ही झुकलेली नाही. पण युपीएच्या सरकारमध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला अर्थ संकल्प हा मांडला जायचा त्यावेळी अनेक वेगवेगळ्या म्हणजे वाजपेयींच्या सरकारमध्ये सुद्धा त्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांसोबत चर्चा करून आणि त्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन अर्थ संकल्प मांडला जायचा. याबाबत थोडीशी शंका वाटते की खरंच नितीश बाबू आणि चंद्राबाबू यांना आणि यांच्या मंत्र्यांना सोबत घेऊन आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील, सूचना असतील यांचा आदर ठेवत, सन्मान ठेवत हे हा अर्थसंकल्प मांडला जाईल का, की त्यांना जे वाटतंय तेच ते करतील?
मनोज, एक साधं सिंपल उदाहरण घे. ज्या दिवसापासून नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर झाले आणि एकूण ज्या पद्धतीने त्यांनी सगळे फर्स्ट फोर यांना तशा तसं ठेवलं, नंतर ओम बिर्लांना स्पीकर आणलं, तर एकूण जो त्यांचा जो अपिअरन्स आहे तो असाच आहे. सो what, दोनशे चाळीस मिळाले असल्या तरी सुद्धा आम्हीच सगळे करते करविते आहेत, त्यामुळे चेंज काहीच झालेलं नाहीये. त्यामुळे एनडीए सरकार असताना हे दोघं जण आलेले असतील आणि मग छोट्या छोट्या पार्टी आल्या असतील तरी सुद्धा अजूनही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचीच जी काय एकूण पॉवर आहे तो प्ले तिथे चालतोय. त्यामुळे मला अजूनही वाटतं नो डाऊट की हे दोन जे म्हणजे आता कालच्या त्यांनी ज्या पद्धतीने त्या केवडिया जी यात्रा निघते त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं दोन तीन जिल्ह्यांनी की बेसिकली त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेशननी की जे जाणारे असतील त्या वाटेवर जे कोण आपले फेरीवाले असतील त्यांनी त्यांचे बोर्ड डिस्प्लेस करावे. म्हणजे इनफॅक्ट त्याच्यावर इंटरेस्टिंगली म्हणजे मुश्ताक अब्बास नकवी जे माजी मंत्री होते, युनियन मिनिस्टर, त्यांनीच ऑब्जेक्शन पहिलं घेतलं, त्यानंतर जेडीयूनी घेतलं, त्यानंतर जयंत चौधरी त्यांनी घेतलं, काल प्रफुल्ल पटेल यांनी घेतलं आणि फायनली ना सुप्रीम कोर्टनी त्याच्यावर स्टे आणलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ज्याची जी मला आपण म्हणतो तसं न्यूसन्स व्हॅल्यू हे दाखवत राहतीलच, पण आत्ताच्या एकूणच असणाऱ्या शेती असतील, त्यानंतर आर्थिक विषय जे इश्यूज असतील त्याकडे बघताना आंध्र असेल किंवा बिहार असेल यांना केंद्राच्या मदतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ते कितपत आवाज करतील आणि कितपत आपली न्यूसन्स व्हॅल्यू दाखवतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरा जो मुद्दा म्हणाल तसं की त्यांनी खरोखर डिस्कशन केली असेल का, मला असं वाटतं केलंही असेल ना, म्हणजे त्याच्यात काही नवीन नाहीच आहे. म्हणजे मला माहिती आहे त्याप्रमाणे जसं पहिल्या मीटिंगमध्ये नरेंद्र मोदींनी जेव्हा एनडीए बरोबर मीटिंग केली आणि एकदम इन्फॉर्मली जाऊन डिस्कशन केलं, प्रत्येकाच्या टेबलवर जाऊन गप्पा मारल्या, हे म्हणजे खरं म्हणजे अनप्रेसिडेंटेड होतं. त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की एनडीएचे जे जे कोणी घटक असतील पक्ष त्यांना असणारे प्रश्न हे बीजेपी लेड एनडीए असं सरकार असताना त्याकडे प्राथम्यतेने लक्ष दिलं जाईल. त्यामुळे मला नक्की वाटतं की त्यामध्ये डेफिनेटली डिस्कशन झालं असेल, पण डिस्कशन आणि इम्प्लिमेंटेशन याच्यामध्ये भरपूर फरक असतो. त्यामुळे उद्याच्या बजेटमध्ये काय आहे ते आपण बघूया. आता वेगवेगळे कुठले सेक्टर आहेत त्याच्याकडे बघू शकतो. जस्ट इन्कम टॅक्सच्या बाहेर आहे जरा, इन्कम टॅक्स व्यतिरिक्त इन्कम टॅक्स
मला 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 असंघटित कामगारांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारायचा आहे संजय, की असंघटित सेक्टरचं उत्पन्न घटलं तर अर्थव्यवस्था प्रभावित होते असं तज्ञ म्हणतात, किंवा तुझंही तसं एखाद्या वेळेला मत असेल, पण मग असंघटित सेक्टरवर त्यांचं उत्पन्न जर कमी झालं तर अर्थव्यवस्था प्रभावित होत असेल तर हा असंघटित सेक्टर आणि त्यावरती अर्थव्यवस्थेमध्ये फोकस केलं जाण्याची शक्यता आहे का? कारण महागाईनं होरपळलेला एक निम्न मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय क्लास आपल्या देशामध्ये आहे आणि जो गरीब हातावर जगणारा आहे क्लास, तो असंघटित कामगार आपण म्हणतो, त्याच्या संदर्भात काही वेगळ्या उपाययोजना होतील?
मी तेच सांगतोय, जे ह्या सरकारचे क्रिटिक आहेत ते असं म्हणतायत की मुळात हे जी आपण जी ते नेहमी सरकार सांगते की आमच्या काळामध्ये जॉब्स वाढले, ते इन्फॉर्मल सेक्टर, मी तेच सांगतोय बेसिकली ती इन डिसगाईज हे म्हणजे त्याला म्हणतात ना अदृश्य अशी अनएम्प्लॉयमेंट असते किंवा त्याच्यात ते इन्फॉर्मल सेक्टर शेतीमध्ये वाढले म्हणजे काय आपण जॉब वाढले असं नाही. अजूनही असंघटित याच्यामध्ये ज्या पद्धतीने जॉब्स असतील, मिनिमम वेजेसचं इम्प्लिमेंट असेल, ते झालेलं नाही. मी काय त्याला फक्त नरेंद्र मोदी किंवा बीजेपी लेड गव्हर्नमेंटला दोष देत नाही. त्यामुळे बेसिकली त्यांना आणखीन इन्सेंटिव्ह देऊन त्यांना मेन क्षेत्रामध्ये येण्यासाठी आणि मग पर्यायाने त्यांचं स्किल सेट वाढवणं असेल, त्यांच्याकडे बेसिकली एज्युकेशनच्या दृष्टीने आणखीन प्रभावीपणे त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी प्रयत्न असतील आणि ते करत असताना मग इंडस्ट्री आणि हा असंघटित वर्ग जो आहे त्यांना एकत्र घेऊन हे कशी आपली इकॉनॉमी ग्रोथ होईल याकडे जर लक्ष देणाऱ्या स्टेप्स असतील तर त्या मला असं वाटतं या असंघटित जे कामगार आहेत किंवा क्षेत्र आहेत त्याला इम्पॉर्टंट अशा ठरतील किंवा ज्याला म्हणतात त्याला ज्या पाथ मेकिंग अशा असतील.
अगदी
त्यामुळे आपल्याला उद्या ह्यासाठी बघावं लागेल. आता ह्या व्यतिरिक्त तीन चार क्षेत्र आहेत त्यामध्ये मी बोलणार आहे आणि मला असं वाटतं let's wind up later. एक, ह्या टॅक्स लिमिट, असंघटित क्षेत्र, त्या व्यतिरिक्त आणखीन कुठलं क्षेत्र आहे तर आपले जे हाऊसिंग लोन, आपली जी डिडक्शन लिमिट असते तर ती लिमिट वाढवणार का आपल्याला, आणि पर्यायाने जे होम परचेसर आहेत त्यांना तुम्ही लिमिट देणार का, एक महत्वाचा इश्यू. दुसरा, इन्शुरन्स प्रीमियम हे आत्ताला जे वीस हजारच्या पर्यंत आहे ते पन्नास हजार वाढवणार का, बेसिकली त्या हेल्थ रिलेटेड मध्ये हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने डिमांड झालेली आहे. तिसरा इंटरेस्टिंग मध्ये हे करत असताना जे आपल्याकडे आता सध्या चालू आहे पायाभूत सुविधाच्या दृष्टीने भरपूर प्रोजेक्ट चालू आहे. म्हणजे Maharashtra त जर बोलायचं झालं तर मुंबई आणि एम एम आर रिजन मध्येच जवळपास तीन लाख कोटी रुपयाचे पायाभूत सुविधाचे प्रोजेक्ट चालू आहे. Maharashtra मध्ये सुद्धा ते अंदाजे आणखीन जर का एखाद दोन कोटी वाढवले तर एवढी त्याची व्याप्ती आहे. जगाच्या आपल्या भारताच्या लेवलला सुद्धा हे अत्यंत त्याचं मोठं प्रमाण आहे.
हे करत असताना ज्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्या येतील किंवा ज्याला पीपीपी मॉडेल असतं ते पीपीपी मॉडेल आणखी सुलभ करून त्याच्यामध्ये तुम्ही इन्सेंटिव्ह देणार आहात का, आणि त्यासाठी लागणारे जे टॅक्स जे रिलीफ असेल, म्हणजे आता कन्स्ट्रक्शन मधल्या जो जीएसटीच्या संदर्भात जे नेहमी आवाज उठवला जातो तर त्यासाठी सरकार उद्या काय पावलं उचलणार आहे का याकडे लक्ष द्यावं लागेल. चौथा इंटरेस्टिंगली
मला एक छोटे छोटे संजय माझे मुद्दे आहेत की महागाई कमी करण्याचे प्रयत्न होतील का, कारण त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीत बसलेला आहे आणि मुंबई आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये आपण म्हणतो तर मोदी सुद्धा येऊन गेले यापूर्वी आणि हजारो कोटींचे त्यांनी पायाभरणी केली किंवा उद्घाटन केलेले आहे, काही प्रोजेक्ट त्यांनी अर्पण सुद्धा केले जनतेसाठी. मुद्दा माझा असा आहे की मुंबई आणि Maharashtra ची जी विधानसभा निवडणूक आहे त्याला डोळ्यासमोर ठेवलं जाईल का, हा एक मुद्दा आहे. महागाई कमी करण्याचे प्रयत्न होतील का, टोमॅटो भाज्यांचे दर कमी करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि कृषी मायक्रो सेक्टरमध्ये उत्पन्न वाढीची गरज व्यक्त केली जात आहे, त्याशिवाय विकसित राष्ट्र होणार नाही. भाजपने या संदर्भात मोठा प्रचार केला की विक विकसित राष्ट्र आपल्याला करायचंय, विकसित भारत आपल्याला घडवायचा आहे.
मनोज थोडं तुझी गल्लत होते, उद्याच्या बजेटमध्ये कुठल्याही पद्धतीने प्राइस राईज कमी करण्यासाठी काही होत नसतं. जस्ट डिफरंट कर तू, that is not an issue related to budget. हे कोणाकडे माध्यमात येतं तर नाही, अजिबात नाही.
मला असं म्हणायचंय की त्या दिशेनं जाण्याची गरज व्यक्त केली.
I differ. Main हा मुद्दा आहे इन्फ्लेशन हँडल करणं. हा आरबीआयची जी मॉनिटरी पॉलिसी असते त्या संदर्भात असतं. तर ते कसं होऊ शकतात, तर जे रेपो रेट किंवा रिव्हर्स रेपो रेट आहेत ते चढ उतार झाले तर इन्फ्लेशन का ग्रोथ याच्या संदर्भात आता हे करतात. तर आरबीआयची जी आत्ताची पॉलिसी आहे, जो स्टेटस को मेंटेन करतायत, त्यांची पहिली प्रायोरिटी तीच आहे की इन्फ्लेशन रोखणं, यासाठीचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपण हा तेच म्हणतो मी तुला, हा इश्यू बाजूला ठेवूया, हा आरबीआय रिलेटेड आहे. त्यामुळे आता तू जे म्हणलास ते आपण Maharashtra च्या इलेक्शनवरही नंतर येऊया. चौथा महत्वाचा जो सेक्टर आहे तो कृषी. कृषी जरी मी मगाशी म्हटलं इकॉनॉमिक सर्वेनी बऱ्यापैकी ज्याला म्हणतात तसं रोजी पिक्चर हे पेंट केलं असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये आता मेन म्हणजे रायझिंग कॉस्ट जी प्रोडक्शन आणि त्या ऍक्च्युअल जे मिळतात प्रोड्यूसला, ऍग्रिकल्चर प्रोड्यूसला, ती जी होते ती कमी काय होणार किंवा त्याला म्हणतात मिसमॅच, हे जो कसा कमी करण्यात येईल त्यासाठी आणखी इन्सेंटिव्ह देऊन त्याला महत्वाचा इश्यू लागणार आहे तो म्हणजे R and D, research and डेव्हलपमेंटसाठी आपण या बजेटमध्ये ऍग्रिकल्चर सेक्टरसाठी काही प्रावधान करणार आहोत का, म्हणजे त्या इन्सेंटिव्ह मध्ये असतील, त्या फिजिकल स्वरूपाच्या असतील आणि पर्यायाने मग त्यामुळे आपले जे ज्याला म्हणतात इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट असतील तर त्यासाठी प्रोटेक्शनसाठी सुद्धा काय प्रयत्न होतील की पर्यायाने आपल्या ऍग्रिकल्चर प्रोड्यूस मध्ये जी प्रोडक्टिव्हिटी आणि प्रोडक्शन वाढून त्याचं हे होईल आणि पर्यायाने जे शेतकरी आहेत किंवा पिकवणारे आहेत त्यांना जो आत्ताचा रेट आहे तो जास्ती वाढवून मिळेल. त्यामुळे ऍग्रिकल्चरच्या दृष्टीने मला असं वाटतं उद्याच्या ज्या ह्याच्यात मला अजूनही असं एक मध्ये नीती आयोगाने एक पेपर केलेला होता, त्यानुसार या रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी कसे आणखी नवीन प्रावधान करता येतील यासाठी आणि त्याचबरोबर लागणाऱ्या बजेटरी प्रोव्हिजन बद्दल बराच उहापोह केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं उद्याच्या बजेटमध्ये याच्यावर काही ना काहीतरी निर्मला सीतारामन प्रकाश टाकतील. आणखी दोन सेक्टर बद्दल बोलणार आहे.
एक छोटा एक एक हा Maharashtra च्या विधानसभेबद्दल निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून काही होईल का?
आता हे बघ, Maharashtra मला अजिबात असं नुसतं वाटत नाही Maharashtra, कारण कसं आहे मग असं जर असतं तर आजच त्यांनी बिहार आणि आंध्र प्रदेशला डायरेक्टली सांगितलं कसं ना की अशा पद्धतीने स्पेशल स्टेटस वगैरे काही देऊ शकत नाही. त्यानंतर आता मेन खरी तर पेंडिंग ही सिच्युएशन आहे आंध्र प्रदेशसाठी की आता त्यांनी परत जी अमरावती प्रोजेक्ट म्हणजे त्यांची जी राजधानी करायचा जो घेतलेला होता काय अडीच हजार कोटीच्या वर, तो सगळा वाय एस आरच्या मुलांनी तो थांबवला होता, तो डिसबँड केलेला होता, त्यासाठी यांना पैसे पाहिजे. असं स्टेट व्हिज्युअल मला अजिबात वाटत नाही स्पेसिफिक काय करतील. मोठे मोठे तोरपे रेल्वेसाठी जे नवीन मार्ग आहेत त्यासाठी आपल्या इकडे Maharashtra च्या साठी घोषणा एक्सपेक्ट असू शकतात. दुसरं Maharashtra ने जिम्मेदारी केलेली आहे ती म्हणजे या नद्याचा विस्तार आणि स्थिरीकरण प्रोजेक्ट, तर त्यासाठी आता उद्याच्या ह्याच्यात नुसतंच Maharashtra नाही तर आंध्र असेल, कर्नाटका असेल, तेलंगणा असेल, या राज्यांना मिळून हे सर्व कश यासाठी काही योजना उद्याच्या बजेटमध्ये येतील का त्याकडे बघावं लागेल. आणि तिसरं Maharashtra च्या दृष्टीने बुलेट ट्रेन येते, म्हणजे कालही अमित शहानी त्याचं उद्घाटन सांगितलं की एक लाख कोटीचं कसा प्रोजेक्ट तो आता चालू आहे इम्प्लिमेंटेशन वगैरे वगैरे असताना सुद्धा मेन आता Maharashtra साठी आपण एक्सपेक्ट केलं पाहिजे म्हणजे जो आता वाढता ताण आपल्या कन्झ्युम ज्या सब सबर्बन रेल्वे सर्व्हिसेसवर आहे तो ताण कमी करण्यासाठी उद्याच्या बजेटमध्ये हे आपलं फिनान्स मिनिस्टर आहेत त्या काय अनाउन्समेंट करतील, कारण तो अत्यंत महत्वाचा आहे. आणि त्या व्यतिरिक्त सतत मुंबईबद्दल बोललं जातं ते म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट, जलवाहतूक चालू झाली म्हणजे मध्ये जोर चर्चा एमव्हीएच्या काळामध्ये दादानी बेलापूरला जाऊन बेलापूर ते मुंबई, बेलापूर ते एलिफंटा ह्या चालू केल्या, मध्ये त्या बंद पडल्या. कारण का जे ऍक्च्युअल जे ज्याला पैसा लागतो म्हणजे बेसिकली ज्याचं तिकीट आणि असणारे इनपुट कॉस्ट याच्यामध्ये जी एवढी तफावत होती की जो चालवणारा होता तो चालूच शकत नाही होता. त्यामुळे अशा दृष्टीने जलवाहतूक असेल. दुसरं महत्वाचं सांगतो, इलेक्ट्रिक व्हेकल, प्रत्येक राज्य सरकार आणि केंद्र सरकार सध्या इलेक्ट्रिक व्हेकलवर भर देत आहेत. तर उद्याच्या माझ्या मी इथेच म्हणतोय, मागच्याही बजेटमध्ये किंवा इंटरिम बजेटमध्ये निर्मला सीतारामननी याच्यावर बराच उहापोह केलेला होता. मी आता एक्सपेक्ट करतोय उद्याच्या ह्याच्यात की एनर्जी स्टोरेज, इलेक्ट्रिक व्हेकल याच्यामध्ये चार्जिंगच्या स्टेशनसाठी आणखीन त्याला इन्सेंटिव्ह देणं, बोथ फिजिकल अँड फायनान्शियल, आणि त्याचबरोबर जी आपल्या इथे जे कार्बन इमिशन वाढत आहे, प्रदूषण होत आहे, तर अशा व्हेकल कमी करण्यासाठी आणखीन दुसरे काही इन्सेंटिव्ह देताल का? उद्या माझ्या दृष्टीने क्लायमेट चेंजची जी आता एकूणच जी चर्चा चालू आहे जगामध्ये, त्या दृष्टीने भारत जे लीड घेणार असेल या संदर्भात, तर त्या दृष्टीने एक अत्यंत महत्वाचं असं पाऊल उचलावं अशी माझी तरी अपेक्षा आहे उद्या.
अगदी खूप धन्यवाद संजय, अत्यंत विस्तारानं सर्व प्रश्नांची उत्तरं दिली, त्यामुळे आपल्याला हे कळू शकलं की अर्थव्यवस्थेमध्ये बदल होऊ शकतात, अर्थव्यवस्थेला पुढे घेऊन जाण्यासाठी, गती देण्यासाठी केंद्राचे काय प्रयत्न असू शकतात. पण अर्थात अर्थमंत्र्यांच्या पोतडीत उद्या काय भरलंय किंवा त्यांच्या मनामध्ये नेमकं काय दडलंय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला अर्थसंकल्प पूर्ण झाल्यानंतर आपण त्यावर निश्चितपणे भेटू, चर्चा करू आणि त्याचं विश्लेषण सुद्धा आपल्याला करता येईल. खूप धन्यवाद.